श्री मोठे बाबा यांच्या वारकरी भवनाच्या ट्रस्टच्या तर्फे आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सगळे माझे बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर शेवटच्या वक्त्याची फार वाईट परिस्थिती असते. एखाद्या पानावर वाढावं आणि सगळं संपून टाकावं आणि भुकेल्याने पानाकडे न बघता उठून चाललं जावं अशी प्रकार माझा आहे. म्हणजे कीर्तनामध्येच मी ऐकलं होतं की एका ठिकाणी म्हणले कीर्तन सुरू झालं, महाराज म्हणले कीर्तनात तल्लीन झाले आणि त्यांचे डोळे मिटले. आपल्यासारखे श्रोते त्यांच्यासमोर बसले होते आणि ज्यावेळेस महाराजांनी डोळे उघडले तर त्यांच्यासमोर एकच श्रोता बसला होता. त्यावर महाराज म्हणले की अरे भक्ता सगळे चालले गेले, तू एकटा कसा बसलास? म्हणले महाराज मी बसलो नसतो, पण जे घोंगडीवर तुम्ही कीर्तन करताय ती घोंगडी माझी, तर माझं होऊ नये अशीच अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. कारण की एवढे बलवान लोक इथे बसले आहेत या क्षेत्रातले. जसं प्रताप बोलला तशी माझी परिस्थिती आहे. तो वीस टक्के खोटं बोलत असेल, मला दिवसभरात पन्नास टक्के बोलावं लागतं. सांगायचा अर्थ असा आहे की आज हे सत्याचं व्यासपीठ आहे आणि आम्ही सुद्धा या व्यासपीठाकडे येण्याचं मूळ कारण म्हणजे आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण दोन तीन चार पाच वर्षापासून जुळलो आणि एक एक कल्पना येत गेली, ही आपल्याकडनं येत नसते आणि कुठलीही गोष्ट हे परमेश्वर आपल्याकडनं घडून घेतो असा माझा व्यक्तिगत कयास आहे आणि तो आपलाही आहे. काही करून घ्यायचं असेल तर देवच करून घेतो. वारकरी भवन हे माझ्या डोक्यातच नव्हतं, पण पालकमंत्री झाल्यानंतर आपण वेगळे वेगळे उपक्रम केले पाहिजे म्हणून आपण हॉस्पिटलचं एक काम जळगाव शहरामध्ये सुंदर केलं. असं वाटलं की एक वारकरी भवन आपल्याकडे असावं, त्याच्यामध्ये ही वारकरी भवनाची कल्पना आली. वारकरी भवन आपल्यासमोर उभं राहत आहे. आता आम्ही याच्यानंतर आता पुन्हा तालुक्यावर जातोय. म्हणजे प्रत्येक तालुक्यावर एक वारकरी भवन व्हावं अशा पद्धतीचे आता आपल्या पुढच्या इथे जर सात कोटी लागले तर आपण तालुक्या स्तरावर दीड कोटीमध्ये एक सुंदर बांधू शकतो. इथं जिल्हास्तरीय कमिटी तर तिथं तालुकास्तरीय कामं करेल. काही तालुक्यातली मुलं आपले वारकऱ्यांचे आहेत, जी तालुक्यावर राहतात, शिकतात, किंवा पेशंट आलेला आहे त्याला राहायला व्यवस्था नाही आहे, प्रवास करून आलेले आहे, कीर्तनकारांना कुठे जायचं नाही आहे, इथेच थांबायचं आहे, ते एक त्यांचं स्वतःचं हक्काचं असावं, एक आमची कल्पना आहे. आणि मला असं वाटतं की ती हळूहळू पार पडते आहे. मला वाटतं आता किशोरआप्पांनी पण पाच कोटी आणले पाचोऱ्यामध्ये.
आता आमचं सुरू झालेलं आहे. मी संत भोजन दिलं आणि लगेच महाराष्ट्रात दहा बारा ठिकाणी संत भोजन झालं, म्हणजे आमचे पुढारी लगेच शुद्धीवर आले. हा एक मोठा वर्ग आहे. माझ्यावर पण लय टीका होते, गुलाबराव पाटील मतदान करतो. आता माझं कुठलंच इलेक्शन नाही, पण माझी अविरत सेवा आहे आणि ती चालू ठेवणार. कारण की मी जर एक कीर्तन ऐकलं तर आठ एक दिवस चांगला राहतो मी रुढावात. काही ना काही मिळत असते याच्यातून. आणि ज्याला कळतच नसेल तर परमेश्वर त्याचंही भलं करो. आमच्यावर टीका होते हे काही फार मोठा विशेष नाही आहे. ते तुमच्यासारख्यांची मनं दुखतात, आमची बिलकुल दुखत नाही. आम्हाला रोज सवय झाली आहे. मी एक वर्षभर गद्दार ऐकलं, तुम्ही ऐकलंच नसेल. खोके खोके दिसले का अजूनही दचकतो मी, कुठून आले म्हणतो खोके. ह्या सवयी आम्ही करून घेतल्या आयुष्यामध्ये. आणि मला असं वाटतं की आम्ही करतो ही सेवा आहे आणि ती आपल्यातर्फेच होती आहे. आमचं नियोजन तर पुढचं बरंच आहे. इथे कोणी कोणत्याही पक्षाचं काम करावं, आमचं घेणं देणं नाही. कोणाच्या मनात जर ही शंका असेल की ते शिवसेनेचा पक्षाचा गुलाबराव पाटील, बिलकुल नाही. मी वारकऱ्यांचा गुलाबराव पाटील. त्यामुळे कोणाला काही कोणाचं बंधन नाही. तुम्हाला कुठलं वाटलं तुमच्या तालुक्यात हा नेता तुम्हाला आवडतो, हा माणूस तुम्हाला आवडतो, तुम्ही त्यावेळेस तुम्ही त्यांचं काम करू शकता. पण याच्यामध्ये असं काही लोकांनी सिम्बॉल आणला की हे काहीतरी करताय. माझा एक छोटासा सवाल त्यांना आहे, वारकरी आजच काही निर्माण नाही झाले, ही परंपरा तर कधीची आहे हे मी पण सांगू शकत नाही, माझा बाप पण सांगू शकत नाही. आजपर्यंत तुम्हाला हे सुचलं नाही, आम्हाला सुचलं तर त्याच्यावर टीका करता काय करताय? आमची रेष छोटी आहे, तुमची रेष मोठी काढा, आमच्यावर टीका नका करा. आम्ही करतोय काम तर आमच्यापेक्षा चांगलं काम करा, लोक तुम्हाला तुमच्याकडे येतील. इथं पक्षीय राजकारण बिलकुल नाही. जो समाज, वारकरी समाज ज्या पक्षात मी काम करतो तो हिंदुत्वाचा पक्ष आहे आणि तो जर वाचवत असेल त्या हिंदुत्वाची सगळी सेवा, त्या हिंदुत्वाचा प्रचार प्रसार संस्कार जो समाज करतो त्या समाजाची मी सेवा करतोय. याच्यात का वाईट आहे? हे चुकीचं नाही आहे. आपण आता एक गाडी घेतली आहे साठ सत्तर लाखाची, कितीची आहे धनुला माहित असेल, एक सत्तर लाख रुपयाची एक गाडी घेतली आपण, आता येईल आठ दिवसात.
एक
त्या गाडीमध्ये डोळे तिथे जागेवरच तपासणार,
एक एक कोटी.
एक कोटीची आहे सॉरी, गाडी येणार तुमच्या गावात, तिथेच जाऊन तपासणार डोळे. मायनर बऱ्याच लोकांना जवळचा चष्मा लागते, अर्ध्याच्या लागतो, पाऊणच्या लागतो, एकच्या लागतो, पण तो जात का नाही तर दोनशे दोनशे पाचशे रुपये तर डॉक्टर घेतो, जायला चार पाचशे रुपये लागतात, दोन तीनशेचा चष्मा येतो म्हणजे पंधराशे रुपये. आणि तो जात नाही म्हणून त्याचे जर तो गेला तर पाचशे रुपये रोज बुडतो, म्हणून कोणी शेतकरी माणूस जात नाही. आणि आजकालची मुलं किती पाठवतात काही सांगता येत नाही. तर आम्ही असं ठरवलं की खेड्यात, तांड्यात, वाड्यात, पाड्यात, दलित वस्तीत, भिल वस्तीत, पाटील वस्तीत, जिथे आमची गाडी जाईल, डोळे तपासेल, चष्मा जर नजरेचा लागत असेल तर जागेवरच तो त्याला फुकट दिला जाईल. त्याच्यात आम्ही ई सी जी पण एक प्रयत्न करतो. E C G, B P check करायचा, ई सी जी चेक करायचा. वाटलं याला मायनर बी पी दिसते, काय दिसते. ज्यावेळेस आपण शिबिर घेऊ त्या शिबिरांमध्ये आमच्याकडे यादी असणार की ह्या लोकांना इथं आणलं पाहिजे. ही सेवा आहे. आजपर्यंत करू द्या ना टीका. आता सात हजार लोक आम्ही मुंबई नेले आणि वापस करून आणले डोळ्यांचे. सात हजार, एक दोन नाही, किती? सात हजार. गाड्या आमच्या, डिझेल आमचं, जेवण आमचं, नाश्ता आमचा, चहा आमचा, ऑपरेशन आमचं, लेन्स टाकून द्यायची आमची, घरी आणायचं आमचं, सोडून द्यायचं आमचं. आम्ही कधीच विचारलं नाही ह्या कोणत्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा मायबाप आहे, कधीच नाही विचारलं, कोणत्या जातीचा विचारलं नाही. मी इलेक्शनला जायचो ना तर ज्याला ज्याचे डोळ्याचं ऑपरेशन केलं तो मला असा करायचा प्रचार रॅली, तो सांगायचा तू माझं ऑपरेशन केलंय, काळजी करू नको, चालत राहा पुढे. आपोआप होतोय, परमार्थ गेला तर थोडा स्वार्थ होतोच. तर हे सात हजार लोकांची आम्ही मुंबईला नेले. शंकरा म्हणून हॉस्पिटल आहे पनवेलला, तिथे आम्ही नेत राहतो आणि ही आमची सेवा अविरत आहे. आम्ही दरवर्षी दोन लाख वह्या वाटतो, दोन लाख वह्या. एक वही पस्तीस रुपयाची येते. का विचार करा तुम्ही किती पैसे जातात. आम्ही कोणाकडून डोनेट घेत नाही. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अशी शाळा नाही की जिथे आमची वही पोचली नाही. आम्ही काय तिथे विचारतो काँग्रेसचा पोरगा आला, हा काँग्रेसचा याचा बाप काम करतो, याचा राष्ट्रवादीचा करतो, आम्ही तो वही सगळ्यांना देतो. तेव्हा घेताना येतात ते, नंतर म्हणतात पक्षाचं राजकारण आहे. मला हे अर्थच कळले नाही लोकांचे. पण आमचं म्हणणं आहे की आपण चालू ठेवायचं आपलं काम. आता आम्ही पंढरपूरला लोक नेतो, ते म्हणतात त्याच्यात पण राजकारण आहे. आम्ही कधीच विचारत नाही तुम्ही कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे. गाडीत जागा बसली बसा निघा. यावर्षी तर आम्ही ट्रेन केली होती, ट्रेनला पन्नास लाख रुपये लागले आम्हाला. जेवण खावण, नाश्ता, चहा पाणी, आमची जीपीएस ची पूर्ण टीम. जीपीएस एक संस्था आहे, मला सुद्धा सभासदनी केलंय त्यांनी. जीपीएस मध्ये असे पोर आहेत गावातले, सगळे डिवोटेड आहे. जर म्हातारे मायबाप घेऊन गेले ते डोळ्यांचे ना, शौचालयात जरी घेऊन जायचं असेल तर घेऊन जातात.
वा वा.
ही सेवा आहे त्यांची. त्यामुळे पाळधी परिसरामध्ये जीपीएसचा पोरगा म्हणला त्याच्याकडे आदराने लोक बघतात. आमच्याकडे शंभर टिफिन सिस्टीम आहे गावात, जीपीएस चालवते. आमच्या गावात एकही माणूस भुकेला आम्ही झोपू देत नाही. ज्यांना आई वडील नाही, आई वडील आहेत पण मुलाला आईला वागवत नाही, मुलं असून कोणी बेवारस आहे, त्याच्या घरात कोणी कमवणारा नाही आणि ती कामाला जाऊ शकत नाही, त्यांच्या घरी आमचा टिफन जातो. ही सेवा नाही तर काय आहे? पण आम्ही त्याचा वाजागाजा करत नाही. आमच्या पाच ॲम्ब्युलन्स मोफत आहे, एकशे आठच्या पहिले आमची गाडी पोचती. ही सेवा आहे. हे बघा, पाणी वाहतं ठेवावं. ते वाहतं ठेवलं तर डास होत नाही, मच्छर होत नाही, डेंग्यू होत नाही. आणि महाराज मला सांगा तुम्ही, अधिकाऱ्याची आणि पुढाऱ्याची पोरं कधी चांगली निघाली का? संध्याकाळी रस्ता मोजतात ते इथून तर तिथपर्यंत. आपली प्रॉपर्टी, आपली मुलं कशी निघाली ही मी त्यांना अठरा वर्षापर्यंत मोठं केलं, हे माझं कर्तव्य होतं की हा गुलाब रघुनाथ रघुनाथ पाटील हा गुलाबरावांचा बाप आहे. अठरा नंतर मी असं कर्तव्य करावं की लोकांनी म्हणावं की हा चालला, हा गुलाबचा बाप आहे.
वा वा.
मग आपल्या मुलांनी काय करावं? आता मी त्यांना सांगतो की तुम्ही तुमचं चाललंय, माझ्यापाशी जे होतं त्याच्यापेक्षा पाचपट तुमच्यापाशी आहे. पण दहा टक्के जकात मुसलमान वाटतात, आपण त्यांच्यावर टीका करतो.